राजहंस प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित राजहंस व्याख्यानमाला दोन हजार चोवीस ही व्याख्यानमाला सहा नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या पाच दिवसांसाठी आयोजित करण्यात आली.
राजहंस प्रतिष्ठान दरवर्षी पाच दिवस सलग पाच दिवसाची व्याख्यानमाला आयोजित करत असते की जेणेकरून आपल्या सगळ्यांचंच जगणं अधिकाधिक समृद्ध व्हावं. आज आपल्याकडे विशेष पाहुणे आलेले आहेत. समतोल संस्थेचे संस्थापक श्री विजय जाधव ह्यांना आज आपण प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणार आहेत. गप्पा मारता मारता त्यांच्याकडून त्यांच्या कामाची माहिती करून घेणार आहेत शुभदा चौकर. साधारणपणाने आपण रेल्वेने प्रवास करतो किंवा रस्त्याने आपल्या गाडीने बसने प्रवास करतो. आपल्याला सिग्नलला अनेक मुलं दिसतात, रेल्वे प्लॅटफॉर्मवर दिसतात, रेल्वेमध्ये काही काही वस्तू विकायला येणारी मुलं दिसतात आणि बऱ्याचदा पण त्यांच्याकडे बघण्याची आपली सगळ्यांची दृष्टी बहुतेक करून तिरस्काराची, चीड येईल अशी किंवा कधी कधी फार कणव वाटेल अशी, दयाबुद्धीची अशी आपली नजर असते. आपण हे नुसतं बघतो, आपण आपली नजर नुसती अशी असते, पण खरोखरीची त्यांची धडपड कमी करावी, जगण्यातली त्यांची धडपड कमी करावी, त्यांना एक उत्तम जगणं जीवन द्यावं असं आपल्यापैकी किती जणांना वाटतं? आणि जरी वाटलं तरी ते प्रत्यक्षात कृतीत येतं का, हा खूप मोठा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर बरेचदा नाही असंच सांगावं लागतं. आपले प्रमुख पाहुणे श्री विजय जाधव यांनी आत्तापर्यंत जवळपास अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार मुलांना रेल्वेवरती किंवा रस्त्यावरती जी भटकत असतात मुलं त्यांना त्यांच्या घरी त्यांच्या पालकांपर्यंत सुखरूप पोचवलेलं आहे. हा किती जणांचा त्यांनी आशीर्वाद त्यांनी घेतले असतील ह्याला काही सीमाच नाही आहे. रेल्वे प्लॅटफॉर्मवर शाळा त्यांनी सुरू केल्या, जवळपास बारा रेल्वे प्लॅटफॉर्मवरती त्यांनी शाळा सुरू केलेल्या आहेत. कारण ही मुलं जगण्यासाठी काही ना काहीतरी कामधंदा करत असतात. आपल्या नेहमींच्या शाळांमध्ये जाणं त्यांना शक्य नसतं, व्यावहारिकदृष्ट्या पण आणि आकलनाच्या दृष्टीने पण. पण मग त्यांना सजग करायचं, सक्षम करायचं कसं, तर अशी ही एक वेगळीच संकल्पना घेऊन त्यांनी रेल्वे प्लॅटफॉर्मवरती शाळा सुरू केल्या. भारतातली पहिली प्लॅटफॉर्म शाळा ही विश्व हिंदू परिषदेच्या बरोबरीने त्यांनी नागपूर येथे पहिली सुरू केली आणि आजतागायत त्या शाळांचं काम फार उत्तम पद्धतीने सुरू आहे. आता राजहंस प्रतिष्ठानबद्दल थोडीशी मी माहिती सांगते. उत्तम तबलावादक असलेले आपले कबरे काका ह्यांनी पंडित श्रुती सडोलीकर, पंडित दादा भातखंडे यांच्यासारख्या दिग्गज कलाकारांबरोबर काम केलेलं आहे. श्रीनिवास खळ्यांच्या सत्कारासाठी काही इतर कवींच्या कवितांना चाली देऊन त्यांनी लहान मुलांना घेऊन कार्यक्रम केले आहेत. असा कलाकार स्वभावाचा माणूस सूर सहृदय आणि संवेदनशील नसेल तरच नवल आहे.
साधारणतः दोन हजार दोनपासून राजहंस प्रतिष्ठान ही संस्था त्यांच्या संकल्पनेतून सुरू झाली. मुख्यत्वे करून रुग्णसेवेच्या कार्याला वाहून घेतलेली आणि कलेबरोबरच कलाकारांचाही सन्मान करणारी ही संस्था. रोगांशी सामना करता करता रुग्ण आणि त्यांचे कुटुंबीय खरोखरच आर्थिक मानसिकदृष्ट्या थकून जातात. अशा वेळी त्यांना काठी वॉकरपासून ते बायपॅप मशीनपर्यंत सुमारे बेचाळीस लाखांची वैद्यकीय उपकरणे ना भाडे ना अनामत रक्कम वापरा आणि सुस्थितीत आणून द्या ह्या तत्वावर दिली जातात. लोकांचा रुग्णसेवेचा खर्च कमी करणं हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. चाळीशीच्या पुढील वयाच्या स्त्रियांना विविध आरोग्याच्या समस्या भे भेडसावत असतात. त्यांच्यासाठी समुपदेशन सत्र आयोजित केली जातात. मृत्यूच्या दारात असतानाही अतिथीला विनमुख पाठवायचं नाही ही आपली भारतीय संस्कृती आहे. नेत्रदान, त्वचादान, अवयवदान, देहदान असं करून इहलोक सोडता सोडताही आपण इतरांना नवीन जीवन देऊ शकतो आणि त्यासाठीचं समुपदेशन राजहंस प्रतिष्ठान खूप मोठ्या प्रमाणावर करतं. दरवर्षी एका भव्य समारंभात एका सामाजिक संस्थेला पन्नास हजार रुपयांचे आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या चार व्यक्तींचा प्रत्येकी पंचवीस हजार रुपये रोख, शेला, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला जातो.
समतोल फाउंडेशन त्यांचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून ते इतकं चांगलं काम करतात की आता शुभदाताई त्यांना बोलतं करतील. काही माणसं प्रसिद्धी परांमुख असतात, त्याच्यातले विजयजी आहेत. आज आपल्याला त्यांचा लाभ झाला तो शुभदाताईंच्यामुळे झाला. शुभदाताईंनी त्यांचं नाव सुचवलं तर विजयजी जाधवसारखा माणूस आपल्याला त्यांच्यामुळे मिळाला आहे. मुलांसाठी काम करणं म्हणजे देवासाठी काम करणं, आणि तीसुद्धा निराधार मुलं, ज्यांच्या ज्यांचं कोणीच नाही आहे, ज्यांच्याकडे काहीच नाही आहे, ज्यांचं भविष्य अंधारात आहे, त्यांना त्याच्यातनं बाहेर काढून लोकांच्यामध्ये समाविष्ट करणं हे देवाचं काम आहे आणि ते विजयजी करतायत. खरं आम्हाला खूप आनंद वाटतोय की तुम्ही गोरेगावात आलात आणि शुभदाताईंचे सुद्धा पुन्हा एकदा मी आभार मानतो की एक आमच्या राजहंसच्या कोंदणात एक हिरा तुम्ही टाकलेला आहे. आता संस्थेबद्दल खूपच बोललं गेलेलं आहे, ते परत मी वेळेचा अपव्यय करत नाही. आज तुम्ही आलात ते सर्वांचा मी आभारी आहे, खूप खूप आभारी आहे. आणि मी आजची सूत्र शुभदाताईंकडे देतोय. धन्यवाद.
प्रतिष्ठान की ज्यांनी विजयसारख्या माझ्या खूप जुन्या मित्राची इथे एवढा चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल.
आपण जेव्हा रेल्वेने किंवा रस्त्याने प्रवास करत असतो तेव्हा अनेकदा आपल्याला छोटी छोटी मुलं दिसतात जी काही किरकोळ विक्री करत असतात किंवा काही मुलं अशीच निरुद्देश भटकताना आपल्याला दिसतात आणि त्या क्षणी कुठेतरी आपल्या मनाला एक चटका लागतो. नाही असं नाही, काही वेळा आपण त्यांना छोटीशी मदत पण करतो, पण काय बरं या मुलांचं पुढे होईल, काय त्यांचं भवितव्य, असे प्रश्न कितीही मनात आले तरी ते पूर्ण धसास लावावेत इतका त्या प्रश्नाचा भुंगा आपल्या मेंदूला क्वचित पोखरत नसावा. आणि तो आपल्या विजय जाधवच्या मनाला प्रचंड तो प्रश्न पोखरून गेला जेव्हा की तो वयाच्या पंचवीशीत होता. म्हणजे एवढ्या लहान वयात असं काहीतरी करावंसं वाटावं एखाद्याला, ह्या व्यक्तीला आज आपण इथे समजून घेणार आहोत. आता गेली वीस वर्ष तो अशा मुक्काम पोस्ट हरवलेल्या मुलांना कुठेतरी एक चांगलं ठिकाण मिळावं, चांगलं परिवर्तनाची एक संधी मिळावी यासाठी धडपडतोय. त्याचं एक मामणोलीला छोटंसं घर आहे ज्याच्यात स्वामी विवेकानंद मनपरिवर्तन केंद्र नावाचं एक घरकुल आहे, ज्या घरकुलात ही मुलं अगदी निश्चिंतपणे निवांतपणे राहतात, प्रेमाने मायेने त्यांना कोणीतरी सांभाळतंय, वाढवतंय, हा सगळा अनुभव घेतात आणि मग नंतर हळूहळू त्यांचा प्रवास समाजाच्या मुख्य प्रवाहाकडे होतो. विजय, हे सगळं पाहिल्यानंतर इथला प्रत्येक माणूस थक्क झालेला आहे. मुळात हे असं काहीतरी काम सुरू करावं, स्टेशनवरच्या मुलांना आपण पुनर्वसन त्यांचं करावं, असं काहीतरी काम सुरू करावं, असं इतक्या लहान वयात, वयाच्या चोवीस पंचवीसव्या वर्षी कसं काय मनात आलं?
नमस्कार. खरं तर हा जो विषय आहे हा काही आमच्या म्हणजे मला काही कोणी आमच्या घरामध्ये काही सांगितलेला नाही किंवा समाजक्षेत्रामध्ये पण मी नव्हतो. मी जेव्हा कॉलेज करत होतो, कारण मी राहणार आहे जुन्नर, जुन्नरच्या जवळपास आळेफाटा आणि आळेफाट्यापासून एक पाच किलोमीटरवरती बोरी नावाचं एक गाव आहे. तर साधारण आम्हाला बत्तीस किलोमीटर शाळेत जा कॉलेजला जावं लागायचं, ते पण सायकलवर. त्यामुळे शाळेची खूप आवड होते. तर त्या ठिकाणी काही आंदोलन करणारे जे लोकं होती त्यांच्याबरोबर माझा काही प्रसंग आला आणि मग त्यांच्याबरोबर जाऊन जेव्हा मी गावागावात फिरत होतो तेव्हा अनेक घरामध्ये असे फोटो लागले होते. तर तेव्हा एक क्युरिओसिटी होती की बुवा हे फोटो कोणाचे, लहान मुलांचे, म्हणजे लहान मुल म्हणजे चौदा पंधरा बारा तेरा असे वयाचे.
म्हणजे लहान मुलांचे,
तर तेव्हा घरात विचारलं की ते सांगायचे आमचाच मुलगा आहे. मग कुठे गेला? तर तो शहरात गेला. तर कोणी नेला? तर कधी सांगायचे की कोणाबरोबर तरी गेला, कधी सांगायचे तो स्वतःहून गेला. मग का गेला? तर ते काही असं काही खूप काही आतमध्ये असं खूप खरं सांगायचे असंही नाही, पण तो गेला घरातून आणि मग परत आलाच नाही.
तर मग असं ते जेव्हा बघत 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 असं माझ्याही डोक्यात आणि माझ्याबरोबरची जी काही तेव्हाची लोकं होती तेव्हा तेव्हा मी विचारायचो की बुवा अशी किती मुलं येत असतील आणि मग ही घरी का जात नाहीत.
हं.
तर त्यामुळे तिथून ती सुरुवात झाली की बुवा अशा सगळ्या मुलं जी बा शहराकडे येत आहेत ती पुन्हा घरी गेली पाहिजेत.
हं. हं.
तर ती खरी सुरुवात आहे त्याची. माझं वय वीस बावीसच होतं. तर ह्या सगळ्या वयामध्ये आम्ही काही संस्थाही रजिस्टर केली नव्हती.
हां.
तर त्या तेव्हा म्हणजे असं काही पर्टिक्युलर एन जी ओ आहे आणि मग त्या एन जी ओला घेऊन असं काही स्ट्रक्चर नव्हतं.
असं काही स्ट्रक्चर नव्हतं.
तर आम्ही एका सहज एका मुलाला विचारलं, कारण रेल्वे स्टेशनवरती ना ॲक्सिडंट हमाल अशी एक कॅटेगरी असते, तर तो माझा मित्र झाला होता, तर कारण ते स्टेशनवरच राहतात.
हं.
तर त्याला तो म्हणाला की सर एक मुलगा आहे, छोटा आहे, तेरा वर्षाचा आणि आत्ताच आला आहे, म्हणजे एक पंधरा वीस दिवस झालेत.
हं.
तर आम्ही त्याला म्हण विचारले तुला घरी जायचं का, तर तो म्हणाला हो मला घरी जायचं आहे. आणि तो एका सरपंचाचा मुलगा होता आणि त्या सरपंचाचा मुलगा असल्यामुळे पाच बहिणींवरती नंतर तो झालेला, म्हणजे एकुलता एक होता.
बर.
तर त्याला सायकल खेळायची खूप सौ हौस होती, तर तो हट्टी होता थोडा, तर त्यामुळे त्याला वडिलांनी सायकल घेऊन नाही दिली.
हं.
तर तो असं रडत रडत ते स्टेशनच्या जवळ घर असल्यामुळे तो स्टेशनवरती आला आणि गाडीत बसून असंच मुंबईत आला. कारण कोणीतरी त्याला मध्ये मग काहीतरी खायला दिलं, एकटा आहे म्हणून.
बर.
आणि इकडे आल्यानंतर त्याला काही अशी सवय नव्हती भीक मागायची किंवा स्टेशनवर राहायची, तो रडत राहायचा. आणि त्याने यांनी त्याला बघितल्यामुळे तो त्याच्या संपर्कात आला. मग हा त्याला थोडा सांगायचा हे ते. तर त्या मुलाला घेऊन जेव्हा आम्ही गेलो तर आता ही स्टेशनवरची मुलं तर काय तिकीट वगैरे काढत नाही, रिझर्वेशन हे असं काही नव्हतं.
हं.
तर त्याला आम्ही घेऊन गेलो. घेऊन गेल्यानंतर गावात खूप लोकं जमा झाली, कारण तो ऑलरेडी सरपंचाचा मुलगा होता, गावात सगळा प्रचार झाला होता.
हं.
आणि खूप आम्ही गेलो जसं गावात तसे खूप लोकं जमा झाले.
हां.
आता खरं तर आम्हालाच भीती वाटली होती की लोकं आम्हाला मारतील की काय असं.
हां.
तर पण त्यामुळे हां त्याला आम्हाला त्यांना वाटलं यांनीच पळून नेलं की काय.
म्हणजे त्यांना वाटेल तुम्हीच पळवून नेलं होतं की.
ते प्रत्येकजण विचारायचं ये कोण हे, तिकडे हिंदी आणि मराठी मिक्स बोलतात नांदेडकडे.
कुठल्या गावात? नांदेड.
तर त्यामुळे ये बोले ये अंकल है, वो दादा है, ते काहीतरी सांगायचा, कहाँ मिले, मुंबई मिले असं म्हणायचा तो. आणि मग त्याला आम्हाला तिकडे एका ग्रामपंचायतमध्ये बसवलं. तिथे ते संत निरंकारांचं चालतं सत्संगचे एक आहे हॉल होता. मग ते बाबा आले, मग ते म्हणाले की आप तो बहुत अच्छा काम कर रहे. खरं तर काय अच्छा काम केलं आम्हाला माहीतच नव्हतं. त्या मुलाला घेऊन गेलो, खूप लोकं जमा झाली. मग कुणीतरी ते सगळे आले, त्याचे वडील आले, मग गावात सरपंचाचा मुलगा आला म्हणून गावातली लोकं जमा झाली, त्याची आई आली. त्यांनी शिर्डीला नवस केलेला की बुवा मी नवस करेल मुलगा भेटला तर, असं ते सगळं होतं. तिकडे कुठेतरी गावात एक हत्ती होता, ते हत्तीवरून पैसे मागतात ना, असं तिकडे होतं.
हं. हां, हां.
त्याला बोलवून आणलं, बँडवाले आले, मग आम्हाला त्या हत्तीवर बसवलं.
हां.
हां.
हां, आम्हाला हत्तीवर बसवलं, पूर्ण गावात आमची मिरवणूक काढली, आम्हाला कपडे घेतले, दोन हजार रुपये दिले. तेव्हा ते सुरेश खोपडे होते, ते रेल्वेचे कमिशनर होते त्यावेळेला.
हां.
तर असं ते जास्त फोर्स त्या खोपडे साहेबांनी केला की बाबा तुला जर काम करायचं असेल तर ते संस्था झाली पाहिजे, त्याचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे, आणि ते रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुला खरंच काम करायचं असेल तर मी तुला मदत करेल, असं म्हणून त्यांनी मला त्यांचा एक पोलीस शिपाई पाठवला धर्मदायला.
बर.
आणि हां हां आणि माझी संस्था रजिस्टर करण्यासाठी माझी मदत घे असं सांगितलं.
धर्मादाय आयुक्ताच्या ऑफिसमध्ये. बर. अरे वा. बर.
तर असे चांगलं काम करायला असे चांगले काही लोक भेटत जातात.
म्हणजे चांगली माणसं बरोबर भेटत जातात.
हां, की त्यावेळेला तुम्ही दोन हजार चार आणि दोन हजारच्या आसपासची जर रेल्वे स्टेशनवरची परिस्थिती बघितली तर तेव्हा झुंडच्या झुंड अशी मुलं स्टेशनवर असायची.
हम्म. हम्म.
लोक इथे सिनियर आहेत, ते सगळ्यांचं पाकिट मारणारी टोळी आहे बाबा असं ते ऐकायला आहे ना. तर त्यामुळे ना अशी खूप मुलं असायची. तर त्यामुळे काय झालं की हे सगळं करताना की रेल्वे स्टेशनवरती दोन प्रकारची मुलं असतात.
हम्म.
एक असतात फ्रेश चाइल्ड, म्हणजे जो नवीन आलाय, तो जो ट्रेनने नवीन आलाय, जो अजून शहरात मिसळला नाही, रुळलेला नाही.
हम्म. रुळलेला नाही इथले.
आणि एक असतात रफ मुलं, जे स्टेशनवर राहतात, मग काही पाकिटमारी करतात, हमाली करतात, नशा करतात, स्टंटबाजी करतात, जे काय त्यांना जे काय करायचं आहे पोट भरण्यासाठी ते सगळं करतात, भीक मागतात वगैरे वगैरे.
हम्म. हम्म.
तर अशी दोन प्रकारची मुलं असतात. तर त्यामुळे आम्ही काय करायचो की आता ह्या मुलाला ठेवायचं कुठं? समजा एखाद्या मुलाला विचारलं तुला घरी जायचं आहे का, तर हो म्हणाला, पण ठेवणार कुठे?
हम्म.
मग आम्ही ज्या वेगवेगळ्या एन जी ओ होत्या, मग त्यामध्ये काही धार्मिक एन जी ओ पण आहे, ख्रिश्चन मिशनरीच्या पण एन जी ओ, कारण ही ह्या स्टेशनवरच्या मुलांची जास्त काम करणारी मनोपॉली ख्रिश्चन ऑर्गनायझेशनकडे आहे.
हम्म.
तर त्यामुळे अशा सगळ्या संस्थांमध्ये ही मुलं आम्ही ठेवायचो.
हम्म.
तिथे गेल्यावरती ते काउन्सिलिंग करायचे, आम्ही स्टेशनवरून घेऊन यायचो.
हम्म.
आणि तिथे गेल्यानंतर मूल म्हणायचं मला घरी जायचंच नाही. मग आम्ही म्हणायचो अरे आमची मेहनत तर फुकट चालली आहे, की ज्या उद्देशाने आपण करतोय ते तर होत नाही आहे.
हो. हम्म.
का तर तुझ्या घरी काय आहे, खाने को नहीं मिल रहा है, असं नाही आहे तसं नाही, तो इधर ही रहे, असं तिथे सांगितलं जायचं. आणि मग मुलगा तिथेच राहायचा. आणि मग आम्ही परत दुसऱ्या दिवशी गेलो की चल तू बोलला ना की घरी जायचंय, मला नाही जायचं म्हणायचा.
हो.
मग आमच्या काय लक्षात आलं की याला आपली स्वतंत्र व्यवस्था असायला हवी.
हम्म.
आणि मग ते स्वतंत्र व्यवस्था होण्यासाठी आम्ही काही लोक लोकांशी संपर्क केला. मग त्याच्यामध्ये आम्हाला ठाण्याला दादोजी कोंडदेव स्टेडियम जे आहे तिथे त्या स्टेडियमच्या खालचे गाळे जे आहेत तो एक गाळा मिळाला आणि तो मिळाला की त्याच अशाच हस्तांतराच्या कार्यक्रमाला आम्ही ठाण्याचे कमिशनर नंदकुमार जंत्रे साहेब होते त्यावेळेला, तर त्यांना कार्यक्रमाला बोलवलं आणि मग त्यांनी खाजगीमध्ये सांगितलं की अरे हा तर माझ्या लाईफचाच विषय आहे, मी पण असंच I S officer झालेलो आहे बाहेर पडून.
हम्म. ओके. हं. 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 हो. हो. हां.
हां, तर त्यांनी मग मागच्या पाच वर्षाचं भाडं त्यांनी स्वतःच्या चेकने भरलं आणि मग तो गाळा आम्हाला पहिल्यांदा मिळाला.
हं. हो. बरं.
मग आमच्या परत लक्षात काय आलं की आता दोन भाग आहे की जी जुनी मुलं आहेत ती नवीन मुलांना आपल्या टोळीत घेतात, मग त्या जुन्या मुलांचं काय करावं?
हं.
मग जुन्या मुलांसाठी शहरापासून थोडी लांब जागा जी निसर्गरम्य असेल आणि जिथे ॲडिक्शन काही मिळणार नाही, आजूबाजूला पानाची गादीसुद्धा नसेल, अशा मुलांचं डी ॲडिक्शन करून मग त्यांचं होम ओरिएंटेशन करावं, असं ते कॅम्प आम्ही सुरू केला थोड्या मुलांना घेऊन.
हां. हं. हां.
आणि मग ते मामनोलीची जागा आम्ही तिथे फिक्स केली. तर अशा दोन प्रकारे हे पार्ट सुरू झाले.
हं. हो.
कारण स्टेशनवर राहणारं मूल हे नशा केल्याशिवाय राहू नाही शकत, सर्वात पहिलं.
हं. हं.
दुसरं, ही मुलांची जी आतली सिस्टम आहे, कारण वडापाव, समोसा, भजी, आमकं डमकं असं सगळं खाऊन चायनीज फायनीज यांची आतली सिस्टम सगळी खराब झालेली असते आणि वरून नशा करणं, तर त्यामुळे ही पस्तीस वर्षाच्या पुढे जगत नाहीत.
हं. ओ.
हां, तर त्यामुळे ही सगळ्या मुलांना त्याच्यातून जर बाहेर काढलं नाही तर मुलगा पस्तीसच्या आत तो मरून जातो. हां, तर त्यामुळे ह्या सगळ्या मुलांना सन्मान पण हवा असतो. असं नाही तुम्ही जे म्हणता ना की हे कसंच जमवतो, तर कोणत्याही मुलाला मी कचऱ्यामध्ये राहावं, मी स्टेशनमध्ये भीक मागावी, मी लोकांनी माझा म्हणजे काय झिटकारावं झिटकारावं असं कोणत्याच मुलाला वाटत नाही.
खरं आहे. अनादर करावा असं नाही वाटत.
काय आपल्याला असं वाटतं की हे मुलांना चांगलं वाटतं, पण तसं नाही आहे. तर त्यामुळे ही सगळ्या मुलांना आहे ना ठेच पोचलेली असते.
अर्थातच. हं.
मग जेव्हा आपण तिथे घ नेतो तेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगणारच कोणी नसतं ना, तर त्यामुळे ते सगळं सांगितलं की मुलं ऐकतात.
हो.
नमस्कार, मी प्रदीप देसाई. राजहंस प्रतिष्ठान ही गेले अनेक वर्ष सुहास कबरे ही संस्था चालवत आहेत आणि सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम ते या विभागात राबवत आहेत. त्यांचं एक स्वतःचं असं स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. अनेक गरजूंना म्हणजे जे आजारी लोक असतात त्यांना त्यांनी विनामूल्य सेवा ते देऊ करतात. एकंदर त्यांचा व्याप पाहता मी त्यांच्या घरी जाऊन आलो तर त्यांच्याकडे जवळजवळ चाळीस लाख रुपयाची उपकरणं त्यांच्याकडे उप आहेत, पण ती त्यांना ठेवायला जागा नाही अशी त्यांची खंत आहे. तर मला असं वाटतं की माझं हे जे बोलणं ऐकून ज्या कोणाला त्यांना जागा देण्याची त्यांची कॅपॅसिटी असेल त्यांनी त्यांना जरूर जागा देण्यासाठी मदत करावी. आणि राजस राजहंस प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी एक व्याख्यानमाला पाच दिवसाची भरवली जाते. त्या व्याख्यानमालेत आज विजय जाधव जे जे बेघर मुलं आहेत, पळून येतात आपल्या घरून आणि स्टेशनवर व राहतात, त्यांच्यासाठी विजय जाधव हे समतोल फाउंडेशनच्या वतीने काम करतात आणि त्यांच्याकडे ती मुलं येतात. मग त्यांना जवळजवळ ते वर्षभर व्यवस्थित त्यांना सगळं मार्गदर्शन करतात, त्यांना शिकवतात आणि परत ते त्यांच्या स्वगृही त्यांना पाठवतात. हे त्यांचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाला मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
अ, नमस्कार, माझं नाव कौस्तुभ पाटील.
माझं नाव प्रथमेश पाटील.
अ, राजहंस संस्थेने आयोजित केलेल्या आज या कार्यक्रमात आम्हाला येऊन खूप छान वाटलं. अ, विजय जाधव यांच्या कार्याबद्दल आम्हाला अ, अजून माहिती मिळाली आणि अ, त्यांचा त्यांचा इतक्या वर्षांचं जे कार्य करतायत त्यांचा अनुभव ऐकायला मिळाला आणि अ, शुभदा मॅडमनी सुद्धा अ, खूप चांगले प्रश्न त्यांना विचारले आणि एकूणच अ, हे सगळं बघताना आम्हाला आनंद झाला आणि अ, अशा सगळ्या कार्याला अजून प्रोत्साहन मिळावं, समाजाकडनं अजून मदत मिळावी अशी आमची इच्छा आहे आणि आमच्याकडूनही होईल काही प्रयत्न आम्हाला करता येईल तर आम्ही नक्कीच अ, त्यांना साथ देऊ.
आणि खरंच जे कौतुकास्पद आणि प्रेरणादायी जे कार्य वि- श्री विजय जाधव चालवत आहेत, त्यांचे विचारधारा, त्यांचं जे काम आहे ते ब खूप अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावं अशी विनंती करतो. ज्या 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 लोकांकडे हे पोचेल त्यांनी पुढे अधिकाधिक लोकांकडे पोहोचवावं अशी आशा करतो. आणि यांच्या कामाबद्दल किंवा जी मोहीम चालवत आहे याच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर एकदा त्यांच्या संस्थेला भेट द्यावी अशी अशी सुद्धा इच्छा व्यक्त करतो व्यक्त करतो. धन्यवाद.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.